शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी सिन्नर नगर परिषदेच्या सभागृहात सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध गुणवंत पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात तालुक्यातील एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजचे तालुका प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांचा गौरव तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. दरवर्षी 6 जानेवारी रोजी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन म्हणून साजरा होत असतो. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने हा कार्यक्रम शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यास अध्यक्ष म्हणून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते उदय सांगळे, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रितेश बैरागी, पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी शुभम जाधव, नगर परिषदेचे अनिल जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप भोर व कार्याध्यक्ष शैलेश करपे यांसह इतरही पत्रकारांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तर यावेळी दैनिक पुण्यनगरीचे राजेंद्र अंकार, गावकरीचे गणेश ओझा, महाराष्ट्र टाइम्सचे बाळासाहेब देशमुख, सकाळचे अजित देसाई, लोकमतचे सचिन सांगळे, देशदूतचे अमोल निरगुडे, दिव्य मराठीचे सुरेश कपिले, लोकनामाचे राम सुरसे, पुढारीचे शरद शेळके, प्रेस फोटोग्राफर कैलास नवले, तर सिन्नरची एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या SCN न्यूजचे तालुका प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांना गौरवण्यात आले. यावेळी मान्यवरांनी पत्रकार दिनाबाबत पत्रकारांच्या अडीअडचणींबाबत आपल्या मनोगतातून भाष्य केले. कार्यक्रमास सिन्नर तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
खरं तर आमचा म्हणजे जनतेत वावरणाऱ्यांचा आणि तुम्हा पत्रकारांचा फार जवळून संबंध आहे, किंबहुना रोजच संबंध येतो. आम्ही जे जे करतो ते तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचणं अत्यावश्यक असतं, त्याचा प्रचार प्रसार होणं अत्यावश्यक असतं. आणि म्हणून जितकी तुम्हाला आमची गरज आहे त्याहीपेक्षा जास्त आम्हाला तुमची गरज आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पत्रकारिता हा जो विषय आहे, मुळातच पत्रकार होण्यासाठी फार प्रचंड अशी बुद्धी लागते. पत्रकार हा मुळातच बुद्धिजीवी माणूस आहे असं मी समजतो. पत्रकारिता ही येऱ्यागाबाळ्याचं कामच नाही, त्याला लेखणी सुंदर असावी लागते, त्याला विचार व्यवस्थित मांडावे लागतात. आणि म्हणून इथे बसलेले आपण सर्वचे सर्व पत्रकार, म्हणजे इथे असलेले तमाम पत्रकार हे बुद्धिजीवी आहे असं माझं प्रांजळ मत आहे. पत्रकारिता हा विषय कोरोनाच्या आधी आणि कोरोनाच्या नंतर ह्या दोन भागांमध्ये वाटला गेलेला आहे. कोरोना काळामध्ये दुर्दैवाने म्हणा का काय, संपूर्ण जग ठप्प झालं होतं आणि मग त्या काळामध्ये वृत्तपत्र छापणे हे काही दिवसांकरता किंवा मला वाटतं महिना दोन महिन्यांकरता बंद झालं होतं. आणि मग ज्यांना रोज बातम्या वाचायची सवय होती त्यांचं थोडंसं असं चलबिचल व्हायला लागली, जीव कासावीस व्हायला लागला. मग पर्यायी माध्यम म्हणून ते सोशल मीडियाकडे वळू लागले. आणि म्हणून कोरोनाच्या आधीची पत्रकारिता, कोरोनाच्या आधीचा वृत्तपत्रांचा खप मला शैलेशने आणि संदीपनी काही दिवसांपूर्वी सांगितलं का तुम्ही या आणि तुम्ही या दिनाच्या निमित्ताने तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करा, म्हणून थोडीशी माहिती घेऊन मी आज आलो. मला अशी माहिती मिळाली, ही माहिती किती खरी आहे किती खोटी मला माहित नाही, तुम्ही माझ्या ज्ञानात थोडीशी भर पाडावी. मला माहिती अशी मिळाली की कोरोनाच्या आधी जितक्या प्रमाणात वृत्तपत्र खपत होते ते कोरोनाच्या नंतर त्याच्यावर कमी जास्त प्रमाणात प्रभाव पडला. जी लोक रोज सकाळी वृत्तपत्र उचलून वाचायची त्यातली सुद्धा बरीचशी लोक मोबाईलवर वृत्तपत्र वाचायला लागली आणि त्यामुळे बऱ्यापैकी ॲक्च्युअल हार्ड पेपर हातात घेणारे हे सॉफ्ट पेपरच्या नादी लागले. त्याच्यामुळे असं झालं की पत्रकारिता हा जो व्यवसाय आहे, दारोदारी आपला रोज सकाळी जो पेपर पुरण्याचा जो उपक्रम होता त्याला काही प्रमाणात मार बसला असं मला मिळालेली माहिती आहे.
आज आपण बघतो की विविध सोशल मीडियाचे किंवा अन्य काही प्लॅटफॉर्ममुळे आपल्याला न्यूज एक फार एका क्लिकमुळे म्हणा किंवा काही सेकंदातच आपल्याला जगभराची माहिती भेटते. परंतु पत्रकार हा फारच त्यांना एक बऱ्याच सगळ्या क्षेत्रातलं काम ते बघतात, म्हणजे सगळ्या क्षेत्रात राहून ग्राउंड रिपोर्टिंग करून लोकांपर्यंत सत्यता वस्तुस्थिती पोहोचवणं, त्या बातमींचं विश्लेषण करणं हे नक्कीच एक खूपच चॅलेंजिंग जॉब आहे, एक खूप चॅलेंजिंग प्रोफेशन आहे. आणि नक्कीच आपण सर्व पत्रकार या आपल्या व्यवसायामध्ये म्हणा किंवा आपल्या या भूमिकेवर राष्ट्रनिर्माणाकरिता म्हणा किंवा लोकांपर्यंत लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लोकांचे प्रश्न समाजासमोर किंवा सगळ्यांसमोर मांडण्यासाठी आणि प्रशासन म्हणा शासन म्हणा यांच्यापर्यंतचा जो आपण दुवा म्हणून काम करतात हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि सर्व पत्रकार बांधवां अशाच आपण पुढे लोकचळवळीचे किंवा लोकांचे विषय प्रशासनापर्यंत शासनापर्यंत पोहोचत राहू आणि राष्ट्रनिर्माणामध्ये आणि लोकशाही जिवंत ठेवण्यात आपल्या सर्वांचं सहकार आणि आपल्या सर्वांचं तेवढं एक सपोर्ट राहावा आणि सगळ्यांना याबाबत आपल्याकडनं खूप खूप आमच्या नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
हे खरं आहे की पत्रकारितेमध्ये अनेक बदल त्या ठिकाणी होत आहे.
पत्रकारिता ही जसे आपण पेपरमधून वाचन हा एक विषय असला तरी डिजिटलायझेशन, सोशल मीडिया या माध्यमातून खूप असे संदर्भ गेल्या अनेक वर्षात बदललेले आपल्याला दिसत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये तर त्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि अनेक यूट्यूब चॅनल, अनेक लाईव्ह चॅनल, पूर्वी आपल्याला राज्य पातळीवर, देश पातळीवरचे चॅनल माहीत होते, परंतु आता गाव पातळीवर, तालुका पातळीवर सुद्धा 2-2, 3-3 चॅनल त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून लोकांना जी काही माहिती मिळायला पाहिजे ती काही क्षणात त्या ठिकाणी उपलब्ध होते. परंतु पत्रकारिता ही फक्त माहितीपुरती मर्यादित नसून तिचं विश्लेषण करणं, शेवट लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण त्याकडे बघतो आणि नुसती माहितीपुरती मर्यादित न राहता त्याचं विश्लेषण करून एखाद्या अन्यायाला वाचा फोडणं, एखादी वास्तव परिस्थिती जनतेसमोर आणणं. आपण बघतो अनेक पत्रकारितेची दिसतात, आपल्याला दिसतं Lokmat effect, Pudhari effect, Divya Marathi effect. कुठं जर काही चुकीचं काम झालं आणि ती बातमी जर पेपरमध्ये आली तर तातडीनं प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, ते त्या ठिकाणी कामाला लागतात. म्हणजे एक आदरयुक्त भीती ज्याला आपण म्हणू ती सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला या निमित्ताने दिसते. आणि निश्चितपणानं पत्रकारिता ही कितीही सोशल मीडिया आली तरी आपल्याला सगळ्यांना अंगवळणी लागलंय की सकाळचा पेपर चाळल्याशिवाय किती आपण व्हॉट्सअप पाहिलं, किती सोशल मीडिया पाहिले, किती युट्यूब पाहिलं, परंतु तो पेपर चाळल्याशिवाय हे आपल्याला काहीतरी कमी राहिलंय दिवसभरात हे मात्र रुखरुख लागल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून कितीही सोशल मीडिया मोठी झाली तरी पत्रकारितेचं महत्त्व मला वाटतं कमी होणार नाही. आणि आज जे काही संदीप भाऊंनी प्रश्न सांगितले, खरं म्हणजे पत्रकारितेमधले अनेक प्रश्न आहे. काही गोष्टी ह्या आपण उघड पद्धतीने बोलू शकत नाही, परंतु अनेक प्रश्न असतात. पत्रकारिता हा हे पेशा किंवा हे प्रोफेशन असताना त्या पत्रकारितेची पार्श्वभूमी, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याची आर्थिक असलेल्या घडामोडी याकडं सुद्धा कधी कधी खूप दुर्लक्ष होतं. आणि म्हणून अनेक वेळेस पत्रकारितांची मागणी असती शासन पातळीवर त्यांना कुठंतरी राजाश्रय मिळाला पाहिजे, त्यांच्या पेन्शन असेल, त्यांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये त्यांना आधार देणं असेल. खरं म्हणजे ही काळाची गरज आहे.
समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी ह्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर जनतेने आपलं मत तयार केलं पाहिजे आणि त्या मताच्या जोरावर सरकार स्थापन झाली पाहिजे. हा त्या पाठीमागचा खरा उद्देश आहे. म्हणजे योग्य आणि चांगल्या प्रकारचं निकष लावून सरकार स्थापन करणं आणि ते सरकार स्थापन करण्यासाठी बौद्धिक जे काही नॉलेज आहे, जी माहिती आहे ती पुरवणं हा पत्रकारांचा मुख्य उद्देश आहे.
त्यामुळे माणसाचं मत बदलण्याची शक्ती, माणसाचं मत बदलण्याची ताकद या पत्रकारितामध्ये आहे. पत्रकार हा अत्यंत चाणाक्ष, हुशार आणि त्याचप्रमाणे फार मोठ्या प्रमाणात रिस्क घेऊन काम करतो. पत्रकार तेवढी सोपी नाही. एखादी बातमी छापली, एखाद्या विरोधात छापली तर 100 लोक विचारणार आहेत, 100 लोक तोंड देणार आहेत. कोणत्या पक्षाच्या बाजूने छापायची, कोणत्या नेत्याच्या बाजूने छापायची, कोणाच्या बाजूने छापायची का नाही छापायची, त्याच्या विरोधात छापायची का नाही छापायची, छापल्यानंतर पुढे त्याचे काय परिणाम होणार आहे, या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक विचार करून पत्रकारांना बातम्या लिहाव्या लागतात. आणि त्यानंतर त्यातून एवढ्या कठीण परिस्थितीतून जाऊन आणि मग आपली पत्रकारिता सिद्ध करावी लागते. अशा प्रकारची ही पत्रकारिता ही त्याची काही साधी आणि सोपी गोष्ट नाही. दिसायला जरी पत्रकारिता साधी सोपी वाटते, नुसतं आपल्या लेखणी मांडणी व्यवस्थित झाली, चार शब्द व्यवस्थित मांडता आले आणि लिहिता आलं की पत्रकार झाला असं त्याला म्हणता येणार नाही. पत्रकारांना मुळात सगळं नॉलेज असावं लागतं, माहिती असावी लागते, याचं लेखणी चांगली आहे, शब्दांकन चांगलं आहे आणि त्यातून समाजाला प्रेरणा मिळते. अशा प्रकारचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजूचे परिणाम जे असतात ते आपल्याला ह्या पत्रकारांच्या माध्यमातून बघायला मिळतात समाजामध्ये. त्यामुळे ते एक चांगलं काम, नेटाचं काम या ठिकाणी आपण सर्वजण करतात. माझी आपल्याला विनंती आहे की जे काही आहे, जे तालुक्याच्या हिताचं जे काही आहे, जे काही आपल्याला तालुका पुढे नेता येईल, भाग पुढे नेता येईल, हा परिसर पुढे नेता येईल, समाजाला पुढे नेता येईल, अशा प्रकारच्या ज्या काही उणिवा आहेत त्या उणिवा आपण दाखवून देणं आणि त्यावरती आम्ही आमच्यासारख्या लोकांनी त्याच्यावरती कार्यवाही करणं किंवा पाठपुरावा करणं आणि लोकांना त्या सुविधा मिळवून देणं ही एक प्रकारची सांगड आहे. अशा प्रकारची सांगड निर्माण होणं आवश्यक आहे. पत्रकार भवन आपल्याला पाहिजे असेल तर मी एका वर्षामध्ये, एका महिन्यामध्ये, एका दिवसामध्ये तुम्हाला माझा आमदार देऊन पत्र देईन. फक्त जागेचा इश्यू आहे. जागेचा मी आता बैराग साहेब इथं बसले आहेत, त्यामुळे आता तुम्ही बैराग साहेबांशी चर्चा करा. एखादा ओपन स्पेसचा भूखंड बघा, तो जर शहराच्या आसपास असेल तर त्यातली 10% जागा तुम्हाला बांधकाम करता येईल. त्या 10% जागेवर बांधकाम करण्यासाठी मी तुम्हाला आमदार निधी देतो, त्यातून तुम्ही एक पत्रकार भवन चांगलं बांधा आणि जी लागेल, जेवढे तुम्हाला निधी लागेल तेवढा मी द्यायला तयार आहे. तेवढा तुम्ही चांगलं डिझाईन करा, चांगले हे करा आणि तिथल्या आजूबाजूच्या रहिवाशांचं NOC घ्या. कारण तिथलं NOC रहिवाशांनी NOC दिलं नाही किंवा ती ओपन स्पेस पण प्रॉब्लेम होऊन जातो, तो हँडओव्हर कोणाकडे करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु रहिवाशांना कळलं पाहिजे की पत्रकार आपल्या शेजारी आले म्हणजे आपलं संरक्षण झालंय, आपल्याला टेन्शन नाही. आपल्या कॉलनीत काही कमी जास्त झालं की दुसऱ्या दिवशी पेपरला छापून येणार आहे. त्यामुळे पत्रकारांना त्यांनी प्रायोरिटीने बोलून घेतलं पाहिजे की आमचा ओपन स्पेस तुम्ही घ्या. एकदा ओपन स्पेस तिथं आला की नगरपालिका खर्च करेल, आम्ही खर्च करू, गार्डन होईल तिथे, चांगला ऑफिस होईल, तुमचं बसायची उठायची जागा होईल. आणि आमच्यासारख्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची म्हटलं तुम्ही आमच्याकडे येण्यापेक्षा एखाद दिवस आम्ही पण तिकडे येऊ शकतो, म्हणजे सगळ्यांच्या आपल्या भेटीगाठी व्यवस्थित होतील. त्यामुळे सुटसुटीतपणा आपल्या सगळ्यांमध्ये, आपल्या नात्यांमध्ये आणि आपल्या संपूर्ण कामकाजामध्ये येणं फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी शेवटी या प्रत्येक कार्यकर्त्याला मला विचारणं शक्य होत नाही, पण 2-5 पत्रकारांना विचारलं तर मला या तालुक्यातला सगळा अंदाज या ठिकाणी येतो की कोणाची नाराजी कुठे आहे, कोणाला काय आवश्यक आहे, कोणाला काय आवश्यक आहे, सामाजिक या ठिकाणी काय डिमांड आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून कन्क्लुजन जे काढता येतं ते फक्त पत्रकारमधूनच मिळतं.